जगण्याशी व्हावी आता फुलटू दोस्ती.
टेंशन को मारो गोली, बदलू ग्रॅव्हिटी.
तुमची नियामुची हो दे युनिटी.
तुमची नियामची हो दे युनिटी.
गाजू दे गाजू दे
PCT infinity.
PCT infinity. PCT infinity. PCT infinity.
श्रोते हो, पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट संचलित इन्फिनिटी community radio 90.4 FMवर ऐकूया कार्यक्रम वन्हि तो चेतवावा. देशप्रेमाने भारलेली तरुणाई म्हणजे या भारतमातेची खरी संपत्ती. ही संपत्ती वाढीस लागावी यासाठी आपण या भारतभूमीची गौरवगीतं समजून घेऊया आणि ती आपल्या अंगी भिनवूया.
संकल्पना डॉक्टर राजीव नगरकर, समन्वयक शीतल कापशीकर, विशेष सहाय्य ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी, संगीत संयोजन पराग लघाटे, ध्वनिमुद्रण आणि तांत्रिक सहाय्य विराज सवाई आणि केदार अभ्यंकर, संवादिनी विशारद गुरव, तबला मिलिंद लिंगायत, निवेदन चिन्मय मिशनच्या पिंपरी चिंचवड शाखेचे सचिव आनंद देशमुख. गौरवगीत हा महान अमुचा हिंदुस्तान, गीतकार आणि संगीतकार पराग लघाटे, गायन युनायटेड इंग्लिश स्कूल पोफळी चे विद्यार्थी. वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.
नवरात्रीच्या पावन पर्वाला सुरुवात झालेली आहे आणि ह्या पर्वात आपण एका अशा पद्याचे चिंतन करणार आहोत ज्यामध्ये जगज्जननी जगदंबा हिचं मातृभूमीच्या स्वरूपाचं दर्शन आपल्याला घडवणार आहे. तिची महानता तिने कशी तिच्या भक्तांच्या हृदयी स्थित केली आणि त्यांनासुद्धा महानतेचे संस्कार दिले हे बघणार आहोत. कुठल्याही कुटुंबाची महानता कोणामुळे असते? त्या कुटुंबातील महान व्यक्तींमुळेच ना. एखादी शाळा किंवा गाव किंवा एखादी संस्था नावरूपाला येते ते तिथे असलेल्या कर्तृत्ववान महान व्यक्तींमुळेच. शतकानुशतके पुण्यश्लोक ज्या भूमीवर जन्माला आले, लाखोंच्या गळ्यातले ताईत बनले, मग ते संत असोत, राजकर्ते असोत, साहित्यिक असोत, स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये सत्याग्रह करणारे असोत किंवा क्रांतिकारी असोत, असे कित्येक महान महानतम एकाहून एक व्यक्तींना भारतमातेने जन्माला घातले आहे.
या मातीत आणि या मातीच्या संस्कारात ते लहानाचे मोठे झाले. एका बीजाची पेरणी तिच्या उदरी केली की त्याचे लाखो करून ती आपल्याला उपकृत करते. तिचा आधार आपल्या सर्वांना मिळाला आहे. तिच्यावर पाय ठेवून आपण उभे राहतो तरी मातृत्व भावनेने ती आपल्याला सांभाळते. हे देणंच तर तिने शिकवलंय. पण जे हे शिकतात, आचरणात आणतात आणि त्याच्या हृदयी हा भाव निर्माण होतो, ते मी काय केलं माझ्या लोकांसाठी हा प्रश्न स्वतःला विचारतात. मला काय मिळालं ह्या विचारांचा लवलेशही त्यांच्या मनाला स्पर्श करत नाही. चिंता करीतो विश्वाची हा प्रश्न समर्थ रामदास स्वामींच्या मनी त्या लहान वयात येतो, तो ह्या संस्काराच्या संगतीतूनच ना. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. दुष्टांचा द्वेष इथे अजिबात नाहीये, तर दुष्ट प्रवृत्ती बदलावी, त्यांना मुख्य प्रवाहात प्रेमाने मातृत्व भावाने जोडून घ्यावे, हाच भाव ह्यामध्ये सुद्धा दिसतो. अशा युगपुरुषांची मांदियाळी राष्ट्राच्या महानतेला कारण ठरत असते. म्हणूनच हा आमचा हिंदुस्थान महान आहे. नित्यमनी हा अभिमान आहे, हा महान आमचा हिंदुस्थान. परमेश्वराचे सुद्धा आसीम आशीर्वाद या भूमीला लाभले आहेत. काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि कच्छपासून अरुणाचल प्रदेशापर्यंत भारताचे नैसर्गिक सौंदर्य, सांस्कृतिक विविधतेमधील दडलेली एकात्मता आणि संस्कार हे आम्हा भारतीयांना एकत्र आणतात, प्रेम आणि सौधार्याने बांधतात. हिंदुस्थानाची भौगोलिक आकृती नेहमीच साहित्यिकांना, कवींना भुरळ पाडते. ह्या पद्याची रचना करणारे कवी पराग लघाटेसुद्धा त्याला अपवाद नाहीत बरं. भारतमातेचे वर्णन करताना, तिच्या सौंदर्याचं दर्शन होताना कवी म्हणतात, हिमशैल शोभवी मुकुटी शान, जलधी करवी सचैल स्नान, चहुदिशी अवनी सजली छान, सौंदर्याचे जणू वरदान, हा महान आमचा हिंदुस्तान. सत्वाचे शुभ्र वस्त्र परिधान करून, सत्व म्हणजे ज्ञान, संस्कार ह्याचे शुभ्र वस्त्र परिधान करून, शिरी लखलखता शुभ्र हिममुकुट धरून, निसर्गाचे कुंडल कानी लावून चहुदिशांनी ही अवनी वृक्षवल्ली फळ धान्य संपदेने सजलेली आहे. या सौंदर्यामध्ये भर घालताना सप्तमुख्य नद्या गंगा, सरस्वती, यमुना, गोदावरी, नर्मदा, सिंधू, कावेरी मातेला सचैल नित्य अभिषेक करत आहेत. आपल्या संस्कृतमध्ये आपण जेव्हा पूजा करतो तेव्हा ह्या सर्व नद्यांचं वर्णन गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधी कुरु. तर ह्याच नद्यांचा अभिषेकसुद्धा आपण मातेला करत असतो.
खाली समुद्र तिचे चरण प्रोक्षण करत आहे, असे दैवी रूप वर्णन कविवर्य हिंदुस्थानाचे करतात. माझी ही मातृभूमी इथे नांदत असलेल्या तिच्या मुलांना, मग तो गरीब असो वा श्रीमंत, भेदभाव न करता आपल्या पदराच्या छायेत सर्वांचे भरणपोषण करते. तिच्या गौरवासाठी आणि संरक्षणासाठी तिच्या आशीर्वादाने, संस्काराने प्राप्त झालेले शौर्य हे कामी यावे, हाच आशीर्वाद कवी मागतो. अहिंसा, सत्य, शालीनता हे गुण शूरांचे असलेत तर शोभून दिसतात. शक्तिहीनांची अहिंसा ती काय? शौर्यालाच शालीनतेचा सुगंध हवा. शौर्य द्वेषातून नाही येत, तर प्रेमातून जन्माला येतं. द्वेषातून शौर्य नाही, क्रौर्य जन्म घेत असतं. सर्व स्वातंत्र्याच्या लढा देणाऱ्यांनी आपल्या जीवनाची पर्वा न करता क्रांतीची मशाल पेटवली, ती देशभक्तीमुळेच ना. लहुजी वस्तादांपासून स्वातंत्र्यवीर सावरकरांपर्यंत सर्वजण ह्या देशाच्या अभिमानासाठी, स्वातंत्र्यासाठी तळहातावर प्राण घेऊन असायचे. ह्यांनी आपलं सर्वस्व अर्पण केलंय. त्यांचं बलिदान इतिहास कधीच विसरू शकणार नाही. लौकिक सर्वस्व तर अर्पण केलंच, पण संस्कारातनं कमावलेलं धैर्य, शौर्य, निर्धार सुद्धा मातृभूच्या चरणी अर्पण केला. त्या गुणांनी तिची पूजा बांधली. भगवंताची पूजा ही सुगंधी पुष्पांनी, चंदनाची झीज करून गंध अक्षतांनी बांधतात. तद्वतच आपल्या सर्वस्वाची झीज करून सुगंधी झालेलं जीवन मातृभूच्या चरणी वाहिलं. म्हणूनच कवी म्हणतो, वीर अर्पिती कंठनी प्राण, सर्वस्वाचे बहुबलिदान, शौर्यास्तव त्या झुकते मान, कृतज्ञ होऊन नम्र प्रणाम. त्यांच्या ह्या शौर्यासाठी, बलिदानासाठी आपण नम्र प्रणाम करून कृतज्ञता व्यक्त करूया. हे स्वातंत्र्य त्यांच्या बलिदानाचेच फळ आहे. आज ह्या स्वातंत्र्याची नवी पहाट जरी उगवली असेल तरी स्वातंत्र्याचा मूळ गाभा काय आहे हे समजणं अत्यंत गरजेचे आहे. स्वातंत्र्य स्वैराचारात तर बदलत नाही ना. स्वातंत्र्य एक अनुशासन आहे, एक जबाबदारी आहे. नियमांचे, सदाचाराचे, परंपरेचे बांध या स्वातंत्र्याचे सौंदर्य खुलवतात. जसं विज्ञान नित्य प्रगत होत चाललं आहे, नवनवीन कवाडे प्रगतीच्या दिशेने खुली होत असले तरी त्या विज्ञानाची शक्ती संयम, संस्कार, विवेकाच्या अनुशासनात कल्याणकारी ठरते, नाहीतर आत्मघात करू शकते. परंपरेचे व नवविज्ञानाच्या समन्वयाचे भान अक्षय हवं.
चंद्रयान 3च्या सफलतेनंतर इस्रोचे चेअरमन सोमनाथजी हे थिरुअनंतपुरम येथील भद्रकाली मंदिरात परमेश्वराचे दर्शन आणि आशीर्वाद घेण्यासाठी गेले होते. विज्ञान नवनवे शोध लावत जरी असेल तरी अधिष्ठान परमेश्वराचे असण्याची परंपरा हेच श्रेष्ठ लोक त्यांच्या आचरणातून दर्शवतात. निदान त्यांचं अनुकरण तरी आपण केलं पाहिजे, तरच आपल्या मनगटात आपल्या हिंदुस्थानाचा झेंडा म्हणजे निशाण नभी उंच उभारण्याची शक्ती एकवटेल. स्वातंत्र्याची नवी विहान, थोर परंपरा, नवविज्ञान, समन्वयाचे अक्षय भान, नभी उभारू उंच निशाण, हा महान आमचा हिंदुस्थान. ह्या शक्तीला मात्र काही गोष्टी काही दोषांपासून वाचवलं पाहिजेत बरं का. ते दोष म्हणजे द्वेष, मत्सर. ह्या शत्रूचा संहार आपल्या हृदयातल्या प्रेमानेच होऊ शकतो. त्यात किंतु परंतु आलेच तर त्यांना लगेच म्यान करायला हवं. हे किंतु परंतु दुधारी तलवार आहेत, ज्यांचा वार आपल्यावर येऊ शकतो आणि आपल्या स्वकीयांवर सुद्धा. प्रेमामध्ये किंतु परंतु नसतंच, स्वार्थ उरत नाही. मी ज्यावर प्रेम करतो त्यांच्याच विजयासाठी, नावासाठी नित्य तत्पर असतो. ह्या माझ्या मातृभूमीसाठी माझे प्रेम मला नित्य तत्पर ठेवत असतं. माझा भारत देश हे भवानी शंकराचे रूप आहे, ज्यात मातृत्वाचे वात्सल्य आहे आणि पित्याचे अनुशासन आहे. म्हणूनच कधी माता तर कधी पित्याच्या रूपात मी देशाला पूजतो आणि म्हणतो, हा महान आमचा हिंदुस्थान, हा महान आमचा हिंदुस्थान.
सा रे ग म प सा सा नि ध प, सा रे ग म प सा सा नि ध प, ध म ग रे सा, ध म ग रे सा. हा महान आमुचा हिंदुस्थान, हा महान आमुचा हिंदुस्थान. नित्य साठवू मनी अभिमान, नित्य साठवू मनी अभिमान. हा महान आमुचा हिंदुस्थान, हा महान आमुचा हिंदुस्थान. हिमशैल शोभवी मुकुटी शान, हिमशैल शोभवी मुकुटी.
शान, जलधी करवी सचैल स्नान, जलधी करवी सचैल स्नान. चहुदिशावनी नटली छान, चहुदिशावनी नटली छान, सौंदर्याचे जणू वरदान, सौंदर्याचे जणू वरदान. हा महान अमुचा हिंदुस्थान, हा महान अमुचा हिंदुस्थान. सारे ग म प म प ध नि सा, सारे ग म प म प ध नि सा. वीर अर्पिती कंठन प्राण, वीर अर्पिती कंठन प्राण, सर्वस्वाचे बहु बलिदान, सर्वस्वाचे बहु बलिदान. शौर्यास्तव त्या झुकते मान, शौर्यास्तव त्या झुकते मान, कृतज्ञ होऊन नम्र प्रणाम, कृतज्ञ होऊन नम्र प्रणाम. हा महान अमुचा हिंदुस्थान, हा महान अमुचा हिंदुस्थान. सारे ग म ध रे ग म ध नि, सारे ग म ध रे ग म ध नि. स्वातंत्र्याची नवी विहान, स्वातंत्र्याची नवी विहान, परंपरेसह नवविज्ञान, परंपरेसह नवविज्ञान, समन्वयाचे अक्षय भान, समन्वयाचे अक्षय भान, नभी उभारू उंच निशाण, नभी उभारू उंच निशाण. हा महान अमुचा हिंदुस्थान, हा महान अमुचा हिंदुस्थान. सारे ग म प म प ध नि सा, सारे ग म.
प म प ध नि सा. द्वेष मत्सरा करुणी म्यान, द्वेष मत्सरा करुणी म्यान, किंतु परंतु देऊ विराम, किंतु परंतु देऊ विराम. स्वार्थ संपवू आणू इमान, स्वार्थ संपवू आणू इमान, मातृभूमी जणू एकच गान, मातृभूमी जणू एकच गान. हा महान अमुचा हिंदुस्थान, हा महान अमुचा हिंदुस्थान, हा महान अमुचा हिंदुस्थान.
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.